आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर, सांगलीसह राज्यातील विविध ठिकाणचं एकूण महापुराचं जे काय संकट होतं ते आता टळताना दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदीची पाणी पातळी आता झपाट्यानं कमी होऊ लागलेली आहे. सध्या सकाळी साधारणतः दहा वाजता पंचगंगा नदीची पाणी पातळी सेहेचाळीस फूट दोन इंचावर आहे आणि जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. पावसाचा जोर कमी झालेला आहे. जसं कोल्हापूर तसं सांगली जिल्ह्यातही पावसाचा जोर कमी झालेला आहे. अनेक दरा धरणाचे दरवाजे आता बंद होत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणाचे केवळ दोन दरवाजे आता खुले आहेत. कोयना, वारणा यासह सर्वच धरणातील पाण्याचा विसर्ग बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि आजही दिवसभरात पावसाचा एकूण प्रमाण हे कमी आहे. यामुळं येत्या चार दिवसात महाराष्ट्रातच पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं एकूण कोल्हापूर, सांगली यासह राज्यातील विविध जिल्ह्यावर जे काय महापुराचं संकट होतं ते आता कमी झाल्याचं दिसत आहे. या गेल्या चार दिवसात जे काय महापुराचं संकट होतं त्यामुळे शेती पिकाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अनेक नागरी वस्तीत पाणी घुसल्यामुळं अनेकांची गैरसोय तर झालीच आणि नुकसानही मोठं झालं. कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यात अजूनही महापुराची स्थिती कायम आहे. तिथं एन डी आर एफचं दाखल झालेलं आहे. शहराच्या विविध भागात अजूनही काही प्रमाणात पाणी आहे, पण पाणी ओसरण्याचं प्रमाण वाढलं असल्यामुळं जे रस्ते बंद झाले होते ते आता पुन्हा सुरू झालेले आहेत. शिरोळ तालुक्यातल्या अनेक गावांचा संपर्क अजूनही तुटलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे बेंगलोर महामार्गावरचं जे काय वाहतूक आहे ते व्यवस्थित सुरू आहे. त्यामुळं एक चांगली आपल्याला ती बातमी आहे की ती वाहतूक बंद पडलेली नाही. त्या जिल्ह्यातले अनेक रस्ते बंद होते, पण पावसाचं प्रमाण आणि पुराचं प्रमाणही कमी होऊ लागल्यामुळं काही रस्ते आता खुले होऊ लागलेत. यासह आणखी विविध जे अपडेट आहेत ते आपण पाहूया पुढील व्हिडिओमधून. आणि आपल्याला असेच अपडेट हवे असतील तर महाधुरळा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. राधानगरी धरणाचे आता केवळ दोनच दरवाजे उघडे आहेत. जवळजवळ चार दरवाजे बंद झाल्यामुळे पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे. यामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात आता कमी होऊ लागलेली आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यावरील महापुराचं संकटही आता ओसरू लागलेलं आहे.
दीड फुटानं पाणी कमी झाल्यामुळं संकट हे कमी झालेलं आहे. आज ग्रीन अलर्ट आहे, त्यामुळं किरकोळ पावसाची शक्यता आहे. गेले दोन दिवस पावसानं मोठ्या प्रमाणात विश्रांती घेतलेली आहे. वारणा, कोयना, राधानगरी या सर्वच धरणातील पाण्याचा विसर्ग आता कमी झालेला आहे. पण या विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे महामार्ग अतिशय व्यवस्थित सुरू आहे. चार पाच दिवस झालेल्या अतिवृष्टीमुळं शेती पिकाचं नुकसान कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात जवळजवळ एकवीस हजार हेक्टरपेक्षा अधिक पिकं पाण्याखाली असल्यामुळं एक मोठा नुकसान झालेलं आहे. अजूनही शिरोळ तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. तिथं एन डी आर एफची तुकडी दाखल झालेली आहे. हळूहळू जिल्ह्यातील अनेक रस्ते आता खुले होऊ लागले आहेत. कोल्हापूर शहरातीलही काही रस्ते आता खुले झालेत. जे नागरी वस्तीत पाणी घुसलं होतं तेही आता हळूहळू ओसरत आहे. पावसामुळं ऊस, सोयाबीनसह अनेक पिकांना मोठ्या प्रमाणात दणका बसला. आजही पिके पाण्यात आहेत, त्यामुळे कुजण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दूध आणि भाजीपाला संकलनावरही मोठा परिणाम झालेला आहे. जिल्ह्यातील अनेक मार्ग बंद आहेत, त्यामुळे एस टीच्या फेऱ्याही बंद आहेत. सांगलीतील कृष्णा नदीच्या पाणी पातळीतही आता घट होत आहे. पावसाने या भागातही विश्रांती घेतल्यामुळं तूर्त या भागातील महापुराचं संकट टळलेलं आहे. राज्यात येत्या चार दिवसात पावसाचा जोर कमी असल्याचा अंदाज आहे, त्यामुळे तोही मोठा दिलासा आपल्याला मिळालेला आहे.